हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Endless. एंडलेसच्या मराठीत अर्थ अंतहीन, सतत, निरंतर किंवा अमर्याद होत आहे. एंडलेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The possibilities seemed endless. दुसरा वाक्य आहे, The children had endless energy. तिसरा वाक्य आहे, He stared into the endless sky. चौथा वाक्य आहे, My to do list is endless. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.